नमस्कार, Komal's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय भरली कारली मसाला. बऱ्याच जणांना कारली तशी आवडत नाहीत कारण ती कडू होतात म्हणून, पण तुम्ही जर या पद्धतीने एकदा बनवली तर अजिबात तुमची karlyachi bhaji कडू होणार नाही आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, इतकी टेस्टी ही karlyachi bhaji तयार होते. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कारलं खाणं किती गुणकारी आहे आणि किती फायदेशीर आहे ते. तर सर्वात आधी इथे मी चार कारली घेतली आहे, वजनी हे पाव किलो कारली घेतली आहे. आता सर्वात आधी कारल्यावरच्या ज्या शिरा आहे किंवा जे टोकं आहेत ती आपल्याला पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहेत. तर खूप खोलवर न काढता वरचेवर जेवढी टोकं दिसतात तेवढीच आपल्याला पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहेत. यामुळे सुद्धा कारल्याचा बऱ्यापैकी कडवटपणा कमी होतो. तर आता साईडची टोकं कट करून घेतल्यानंतर तीन भागामध्ये हे कारलं मी कट करून घेते आहे. तर मोठ्या साईजचे असेल तर तुम्ही तीन किंवा चार सुद्धा याचे तुकडे तयार करून घेऊ शकता. इथे मी आता सर्व कारले कट करून घेतले आहे आणि आता त्याच पिलरच्या मदतीने आपल्याला यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत. जर खूप कोवळ्या बिया असतील तर नाही काढल्या तरी चालतात, पण मोठ्या बिया असतील तर भाजी खाताना मग बिया दाताखाली येतात आणि भाजी जास्त कडवट लागते आणि मुलांनाही मग ती फारशी आवडत नाही. तर शक्यतो या बिया काढूनच टाकायच्या, म्हणजे भाजी छान होते. तर आता अशाच पद्धतीने मी सर्व कारल्यातल्या ह्या बिया काढून घेतल्या आहे आणि आता ही कारली आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा हे असं कट करून मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा मग वेळेवर तुम्हाला भाजी बनवायची तेव्हा लगेच तुम्ही ही भाजी बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मीठ लावल्यानंतर पाच ते दहा मिनिट असंच आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर भाजी करायची आहे, म्हणजे याला छान पाणी सुटेल आणि मीठही छान कारल्यामध्ये मुरेल. तर इथे मी दहा मिनिट असंच ठेवलं होतं आणि त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे आणि पाव चमचा हळद घालून दोन तीन मिनिट तेलामध्ये ही परतून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ही कारली छान वाफवून घ्यायची आहेत. वाफवल्यामुळे कारली लवकर शिजतात आणि कारल्याचा जो कच्चेपणा असतो तोही कमी होतो. तर आता लो फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून हे दहा मिनिट वाफवू द्यायचे आहे. झाकणावर असं पाणी घालायचं म्हणजे कारली खाली लागत नाहीत. तर पाच मिनिटानंतर मी कारली मध्ये हलवून घेतली होती आणि त्यानंतर परत झाकण ठेवून ही पाच मिनिट वाफवून घेतली आहे. तर तुम्ही बघत असाल इथे कारले बऱ्यापैकी वाफवल्या गेले आहेत, म्हणजे पूर्णतः नाही तर जवळपास सत्तर टक्के ही कारले वाफवल्या गेली आहेत. तर बाकीचे आपण भाजीमध्ये ही शिजवून घेणार आहोत. तर आता कारले काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर आठ ते नऊ मी लसणाच्या पाकळ्या अशा बारीक तुकडे करून घेतले आहेत, त्याही छान परतून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे.
तर हे बेसन पीठही आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे असं लाल होईपर्यंत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी पाच ते सहा चमचे जवळपास शेंगदाण्याचा कूट घातला आहे, तोही छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर यामध्येच आपण आता मसाले घालून घेणार आहोत. एक चमचा मी इथे लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला जो आपला घरगुती असतो तोच घातला आहे आणि एक चमचा धना पावडर घातली आहे. तर हे सर्व मी पोह्याचे जे चमचे असतात त्याने मी मोजून घेतला आहे. तर आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो खाली जास्त लागणार नाही. खूप कोरडा असल्यामुळे खाली लागण्याचे जास्त चान्सेस असतात, तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर त्यानंतर मी थोडंसं यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. तर आपण सुरुवातीला याला मीठ लावून घेतलं होतं, त्यामुळे चवीनुसारच यामध्ये मीठ घालायचं आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर मसाला छान परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला हे कारल्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरत असताना थोडा सावकाश भरायचा, कारण की हा मसाला खूप गरम असतो. तुम्ही थोडं थंड झाल्यानंतर सुद्धा हा मसाला भरून घेऊ शकता आणि त्यानंतर ही कारले शिजवून घेऊ शकता. तर या पद्धतीने सर्वच कारल्यांमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा. सर्व कारल्यांमध्ये हा मसाला भरून घेतल्यानंतर आता हलक्या हाताने आपल्याला हे कारले या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे वरतूनही याला छान मसाला लागेल आणि छान हे कारले कोट होतील. तर इथे मी सर्व एकजीव करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला हे पाच मिनिट शिजवायचे आहे. तर वरती मी झाकणावर असं पाणी ठेवलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि पाच मिनिटानंतर परत हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपल्याला खूप पातळ न करता थोडीसंच याला रसा करायचा आहे. तर मी एकदा एकजीव करून घेतल्यानंतर झाकणावरचं जे गरम पाणी आहे तेच यामध्ये घातलं आहे आणि थोडासाच रसा या भाजीला बनवते आहे. खूप कोरडी असेल तर ती खालीसुद्धा सारखी लागते, त्यामुळे थोडंसं पाणी यामध्ये घालायचं. जवळपास अर्धा कपसुद्धा तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. शिजल्यानंतर ते पाणी बऱ्यापैकी कमी होतं. तर आता यामध्ये मी सुरुवातीला चिंच घातली आहे आणि दोन चमचे आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर चिंच घातल्यामुळे या कारल्याचा कडवटपणा एकदम कमी होतो आणि खाताना ही भाजी अजिबात कडवट लागत नाही आणि गुळामुळे छान आंबट गोड चवीची ही भाजी तयार होते. तर परत एकदा मी झाकण ठेवून वरती पाणी घातलं आहे आणि पाच मिनिट ही भाजी शिजवून घेतली आहे. तर आपण एकदा चेक करून घेऊ. तर इथे ही भाजी छान शिजली आहे. तुम्ही बघत असाल भाजीतलं बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे. वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. तर आपली भरली कारली मसाला किंवा karlyachi sukhi bhaji तयार आहे. तुम्ही ही भातासोबत किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. आणि या पद्धतीने तुम्ही जर एकदा कारल्याची भाजी बनवली तर नेहमीच या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवाल, अजिबात ही भाजी कडू होत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.